नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रीमोच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रीमोच्या वतीने डॉक्टर बी एन पुरंदरे विद्यालयात वर्ग खोल्यांचे सुशोभीकरण करण्यात आले. लायन्स क्लब लोणावळा सुप्रीमोच्या वतीने प्रांतपाल भेटीनिमित्त डॉक्टर बी एन पुरंदरे विद्यालयात दोन वर्ग खोल्या व सभागृहाचे नूतनीकरण केलेल्या कामाचे उद्घाटन प्रांतपाल एम जे एफ लायन विजय भंडारी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी district C E O lion Shyam Khandelwal, cabinet secretary Ashok Mistry, cabinet treasurer Rajendra Goyal, शाळेचे मुख्याध्यापक आनंद गावडे व सहकारी मान्यवर उपस्थित होते. वर्ग खोल्याकरिता लायन अमीन वाडीवाला व लायन गिरीश पारख तसेच सभागृह नूतनीकरण कामासाठी लायन सुधीर कदम व सुप्रीमो सहकाऱ्यांचे सहाय्य लाभले. हॉटेल चंद्रलोक येथे आयोजित सर्वसाधारण सभेत अध्यक्ष लायन जयराम गौडा यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तसेच क्लबच्या कार्याचा अहवाल सादर केला. सेक्रेटरी रिपोर्ट लायन धीरेंद्र चौकीकर तर ट्रेझरर रिपोर्ट लायन सूर्या वाडीवाला यांनी सादर केला. लिओ प्रांजल कदम द्वारा ध्वजवंदन तसेच लिओ वैष्णवी वर्तक यांनी प्रांतपाल परिचय करून दिला. प्रांतपाल एम जे विजय भंडारी यांनी क्लबच्या कार्याचा गौरव केला. या प्रसंगी प्रेसिडेंट जयराम लिंगे गौडा, सेक्रेटरी धीरेंद्र चौकीकर, ट्रेझरर सचिन कुटे तसेच कॅबिनेट ऑफिसर लायन अमीन वाडीवाला, सूर्या वाडीवाला, गिरीश पारख, सुधीर कदम तसेच उदय शेट्टी, पल्लवी शेट्टी, विश्वनाथ पुट्टोल, साक्षी माळी, जिशान सय्यद आदी सदस्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी लायन विद्यालिंगे गौडा, नमिता कदम, छाया माळी, छाया वर्तक, चंद्रकांत माळी, प्रसन्नजित देव, विजय मानकर, किरण मानकर, ज्योती पारख आदी सदस्यांनी यशस्वी आयोजनासाठी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लायन अमीन वाडीवाला व रंजना पोटल यांनी केले. डीजी विसित चेअरपर्सन लायन गिरीश पारख यांनी आभार प्रदर्शन केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.